सध्या उन्हाळा सुरू आहे. मे महिन्याचा महिना सुरू असताना सर्व लोक गरमीने हैराण झालेले असताना, घामाच्या धारा वाहत असतानाच अचानक अवकाळी पाऊस पडला. हवामान विभागाने पालघर जिल्ह्यामध्ये 5 आणि 6ला अवकाळी पावसाचा इशारा दिला होता. त्यानुसार काल संध्याकाळी 7-7:30च्या सुमारास पालघर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी अवकाळी पावसाला सुरुवात झाली होती. अक्षरशः जोराचा वारा वाहत असून पाऊस सुरू होता. बघायला गेलं तर जून महिन्यामध्ये पावसाळा सुरुवात होते आणि त्याच्या अगोदरच मे महिन्यामध्ये शेतकरी बांधव तसेच अनेक नागरिक ग्रामस्थ हे पावसाळ्यामध्ये लागणाऱ्या वस्तू किंवा घरामध्ये काही दुरुस्ती असते, शेतीची बंदोबस्ती असते, हे करण्यासाठी शेतकरी जोमाने कामाला लागलेले असतात आणि अचानक पाऊस पडला आणि सर्वांची एकच तारांबळ उडाली. काल संध्याकाळच्या सुमारास विजेंच्या गडगडाटांसह वाऱ्यांसह पावसाळा सुरुवात झाली आणि सर्वांची तारांबळ उडाली. त्याच्यानंतर मुसळधार पाऊस सुरू असतानाच लाईटसुद्धा गेली. काल जी लाईट गेली ती अजूनपर्यंत आलेली नाहीये. त्या संदर्भात महावितरणाच्या कार्यालयाशी आम्ही मनोरच्या इथे संपर्क साधला असता लाईटचं काम सुरू आहे. वारा सुरू असल्यामुळे खूप ठिकाणी झाडे तुटून पडलेली आहेत, त्यामुळे दुरुस्तीचे काम सुरू आहे. आज दुपारी 3 किंवा 4च्या सुमारास लाईट येईल असे आम्हाला महावितरणाने सांगितले आहे. तसेच बघायला गेलं तर मे महिना असल्यामुळे लग्नसराईही जोरातच सुरू आहे. तसेच वीटभट्टी व्यवसाय तसेच काही ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे. त्यासाठी पर्यायी रस्ता म्हणून शेतामध्ये दिलेला असतो. तर ह्या ठिकाणी आपण बघू शकता हे पर्यायी रस्ता आहे. ह्या ठिकाणी चिखल पडलेला आहे कारण हा पर्यायी रस्ता आहे, हा शेतातून पर्यायी रस्ता आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी चिखल पडल्यामुळे गाडी काढताना तारेवरची कसरत होते. तसंच बघायला गेलं तर पालघर जिल्हा हा निसर्ग सौंदर्याने नटलेला जिल्हा आहे. ह्या ठिकाणी अनेक फळबागा आहेत, त्यामुळे सध्या आंब्याची सीझन असून तसेच जांभूळ प्रसिद्ध असल्यामुळे ह्या ठिकाणी शेतकऱ्यांचे आंब्याचे तसेच जांभळाचे सुद्धा नुकसान झालेले आहे. तसेच बघायला गेलं तर आता पालघर जिल्ह्यामध्ये घरकुलांची कामेसुद्धा सुरू आहेत. त्याच्यामुळे घरकुलांची कामे सुरू असतानाच अचानक पाऊस आला आणि जे घरकुलांची कामं आहेत त्यांची तारांबळ उडाली. ते भर पावसामध्येच ते आडोसा शोधत होते. तसेच बघायला गेलं तर अंगाची लाही लाही होत असताना, घामाच्या धारा वाहत असतानाच अचानक पाऊस पडला आणि हवेमध्ये गारवा निर्माण झालेला आहे. पाऊस पडल्यामुळे सर्व ठिकाणी थंडावा झालेला आहे. हवामान विभागाने अजून 10 तारखेपर्यंत पाऊस पडेल असा अंदाज वर्तवलेला आहे. आजची तारीख 7 आहे, म्हणजे अजून 3 दिवस पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच लग्नसराई सुरू असून आता लग्नाची सीझन आहे, त्यामुळे लग्न मंडप टाकले होते, त्या मंडपवाल्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. तसेच वीटभट्टी व्यावसायिकांचा सुद्धा ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच काल सुमार संध्याकाळच्या सुमारास जो पाऊस कोसळला त्यामुळे अनेकांचे पत्रे उडून गेले, काहीकांना घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच बघायला गेलं तर पालघर जिल्ह्यामध्ये ह्या अवकाळी पावसामुळे अनेकांचे नुकसान झालेले आहे.
पालघर जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले आहे. जव्हार, मोखाडा, खोडाळा तसेच मनोर, पालघर, मस्तानाका ह्या ठिकाणीही नुकसान झालेले आहे. जो काल 7:30च्या सुमारास पावसाने सुरुवात केलेली होती ती मध्यंतरी रात्री पावसाने विश्रांती घेतली आणि त्याच्यानंतर आज सकाळी 7:30च्या सुमारास पावसाने अवकाळी पाऊस परत कोसळत होता. हा पाऊस बघायला गेलं तर सकाळी 10:30 ते 11 वाजेपर्यंत पडतच होता. त्याच्यानंतर पावसाने ही विश्रांती घेतलेली आहे. ह्या अवकाळी पावसामुळे खूप लोकांचे नुकसान झालेले आहे. तसेच मोखाड्यामध्ये काही लोकांची कौळंही सुद्धा उडून गेलेली आहे. तसेच बघायला गेलं तर मे महिना असल्यामुळे कित्येक गावांमध्ये रस्त्याचे काम सुरू आहे. त्यामुळे रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे पर्यायी रस्ता दिलेला आहे. तर पर्यायी रस्ता दिल्यामुळे हा पर्यायी रस्ता गावखेड्यामध्ये शेतामधूनच दिला जातो. त्यामुळे त्या ठिकाणी चिखल पडलेला आहे. नागरिकांना अशाच रस्त्यामधून गाडी काढावी लागते, त्यांची तारांबळ उडालेली आहे. अजून हवामान विभागाने पाऊस हा दिलेलाच आहे. त्यामुळे आता ज्या पुढील पाऊस पडेल त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचे जे आहे पीक आहे किंवा काही आहे त्यांची नीट साठवणूक करावी, जेणेकरून त्यांचे पुढे नुकसान होणार नाही. कारण कालच्या पावसाने आणि आजच्या सकाळच्या पावसाने खूप शेतकऱ्यांचे, खूप नागरिकांचे नुकसान झालेले आहे. बघायला गेलं तर आता AC आणि कूलरची गरज असतानाच आपण पावसाळ्यासाठी गेल्या वर्षी ठेवून दिलेले छत्री रेनकोट पुन्हा काढण्याची वेळ आलेली होती. कारण अजून जून महिना यायला काही दिवस बाकी आहेत आणि ह्या अवकाळी पावसाने सुरुवात केलेली होती. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता आरच, News Police Reporter, Manor.
मिरगेला ते ठोकं केलं आणि मग त्याला बागून ते लावेल हा आणि मग नैलं मग सांग काय जग काहीतरी ते.